नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. Music and cuisines या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हिवाळा नुकताच सुरू झाला आहे आणि इतक्या छान गुलाबी थंडीमध्ये आपल्याला सकाळी उठताना सर्वात प्रथम आठवण येते ते गरम गरम वाफाळत्या चहाची. घराघरांमध्ये गृहिणी वेगवेगळ्या प्रकारचे chaha करत असतात. कोणी ग्रीन tea बनवतं, कोणी आल्याचा chaha करतं, कोणी गुळाचा chaha करतं, कोणी साखर घालून chaha करतं, कोणी वेलची घालून chaha करतं. तर असे वेगवेगळे प्रकार आपल्याला चहाचे बघायला मिळतात. कोणी गवती chaha वापरतं. पण खूप जणांची अशी तक्रार असते की हा chaha करताना मूळची चहाची जी पावडरची जी टेस्ट असते, ज्याच्यामुळे आपल्याला chaha आवडतो, ती टेस्ट कुठेतरी मिस होते या सगळ्या मसाल्यांमुळे. पण मी आज तुम्हाला एक अशी recipe दाखवणार आहे ज्याच्यामध्ये मसाल्यांचं योग्य आणि कमीत कमी प्रमाण आहे, पण तो सर्व ते सगळे इन्ग्रेडियंट्स मिळून जो मसाला मी बनवलेला आहे त्या मसाल्यामुळे चहाची मूळची टेस्ट जी आहे ती आणखीन एन्हान्स होते, ती बिघडत नाही आणि अतिशय सुंदर लागतो chaha. तर चला आपण त्या chaha मसाल्याची जी कृती आहे ती आणि त्याच्या आधी त्याचं साहित्य बघूया. आता आपण या chaha मसाल्यासाठी जे साहित्य किंवा इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते बघूया. त्याच्यापैकी सगळ्यात पहिला इन्ग्रेडियंट आहे दालचिनी. या दालचिनीच्या साधारण एक दहा ते बारा काड्या मी घेतलेल्या आहेत, त्याचे असे तुकडे करून ठेवायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर वीस ते पंचवीस विलायची घेतलेल्या आहे, वेलदोडे, आणि त्याच्यामध्ये एक बडी इलायची पण आहे. त्याच्यानंतर वीस ते पंचवीस लवंगा घ्यायच्या. मिरीचे दाणे जे आहेत, मिरं जे आहे, काळं मिरं, त्याचे मी असेच पंचवीस दाणे घेतलेले आहेत. आणि ही सुंठ पावडर आहे. सुंठ नुसतंसुद्धा घालू शकता तुमच्या अंदाजाने, पण मी ही सुंठ पाव पावडर जी आहे ती दोन चमचे घेतलेली आहे. तर आता हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स पाच आहेत या सगळ्यांनी मिळून आपल्याला हा chaha मसाला तयार करायचा आहे. आता आपण हे सगळे मसाले जे आहेत हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर ते आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. हे वेलदोडे पण टाकते मी आता, दालचिनी, मिरे आणि ही सुंठ पावडर ही पण टाकते.
बघूया झालेत का, कदाचित पुन्हा काढायला लागतील. नाही, अजून व्हायचे. थोडा अजून बारीक होऊ शकतो हा मसाला, आपण पुन्हा करूया. येस, आता हा मसा मसाला झालेला आहे. मी तो एका बोलमध्ये काढून घेते. तर असा हा आपला chahamasala करून तयार झालेला आहे. याचा एक सुंदर सुगंध आपल्याला येतोय इथे. आणि chaha करताना साधारण चार कप chaha जर असेल तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चिमूट हा मसाला घातला तरी पुरेसा आहे. ह्याच्यामुळे त्याची जी चहापत्तीची चव आहे, चहाच्या पावडरची जी चव आहे ती एन्हान्सच होईल, ती लपणार नाही. आणि हाच मसाला घालून ग्रीन टीसुद्धा तयार करता येतो. ग्रीन tea करण्यासाठी समजा आपण दोन कप ग्रीन tea करायचा तर दोन कप पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हा दोन चिमूट chahamasala घालायचा, अगदी थोडीशी chaha पावडर घालायची आणि तो गाळून घ्यायचा उकळून, आणि गाळल्यानंतर त्याच्यात दोन थेंब लिंबाचा रस घालायचा. अशा पद्धतीने ग्रीन टीसुद्धा तुम्ही करून त्याची चव घेऊ शकता. आणि ह्या chaha मसाल्यामध्ये अतिशय फायद्याचे गुण आहेत ते असे की आयुर्वेदाच्या दृष्टीने जे हे मसाले आहेत ते खूप उपयोगी असतात शरीराकरता. यांनी चयापचय क्रिया, हृदयरोग, त्याच्यानंतर वजन तुमचं कमी होऊ शकतं, या गोष्टींमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. इम्युनिटी बूस्टर आहे हा. त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट्स आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी यांनी पण वाढू शकते. तर अशा पद्धतीचा हा chahamasala तुम्ही जर घरी करून बघितलात आणि तुम्हाला तो आवडला तर मला नक्की माझ्या मेसेजेसमध्ये कळवा आणि मला खूप आनंद होईल जर तुम्ही हा chahamasala घरी स्वतः करून बघितला आणि त्याची चव बघितली चहामध्ये. तर माझा जर हा यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.